आडगाव सरक केंद्रांतर्गत असलेल्या पाबळतांडा शाळेत विद्यार्थ्यांची गुणवत्ता खराब असल्याचे आढळून आले. त्यामुळे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ विकास मीना यांनी त्या शाळेतील शिक्षकांचे गुरुवारी निलंबन केले आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मंगळवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाबळतांडा येथे आकस्मिक भेट दिली. या शाळेत इयत्ता पहिले ते पाचवीपर्यंत एकूण 22 विद्यार्थी आहे. या भेटीदरम्यान सीईओंनी स्वतः शाळेतील सर्वांची शैक्षणिक गुणवत्ता तपासणी केली असता 22 पैकी फक्त एका विद्यार्थ्याला संख्या वाचन व गणित क्रिया करता आली. यावरून शालेय कामकाजात अक्षम दुर्लक्ष व निष्काळजीपणा केल्याचे स्पष्टदृष्ट्या निदर्शनास आले. त्या अनुषंगाने जिल्हा सेवा नियम 1968 कलम 3चा भंग करणारे असल्याचे सहशिक्षक दिलीप ढाकणे यांना maharashtra जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम 1964 नियम 3 नुसार जिल्हा परिषद सेवानिवृत्त आदेशाच्या दिनांकापासून निलंबित करण्यात आले. निलंबन काळात त्यांचे मुख्यालय गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती गंगापूर येथे निश्चित करण्यात आले. निलंबन कालावधीत त्यांना maharashtra नागरी सेवा निलंबन, बडतर्फी आणि सेवानिवृत्त काढून टाकण्याचे नियम काळातील प्रदर्शनात आले. नियम 1981 कलम 38 प्रमाणे हे निर्वाह भत्ता अनुदैय राहतील. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.